महाराष्ट्रातील एकमेव असलेली सुपरस्टार सर्कस दिनांक 26 मे पासून धुळ्यात दाखल झाली आहे. देवपुरातील नवीन बस स्थानकाच्या पाठीमागील मैदानावर ही सर्कस सुरू आहे. दररोज 3 खेळ असून प्रत्येक शो 2 तासांचा असणार आहे. तरी धुळेकर नागरिकांनी आपल्या लहान मुलांसह सर्कस पाहावी असे आवाहन सुपरस्टार सर्कसचे मालक प्रकाश महादेव माने यांनी पत्रकार परिषदेत बोलताना केले. सर्कस चालवण्यासाठी असंख्य अडचणी येतात, परंतु 4 पिढ्यांपासून आम्ही सर्कस चालवित आहेत. म्हणून नाईलाजाने सर्कस परवडत नसतानाही केवळ कलाकारांची कला जिवंत राहावी आणि लहान बालकांना सर्कस काय आहे हे कायमस्वरूपी दिसावे म्हणून आम्ही सर्कस चालवित असल्याचे त्यांनी सांगितले. सर्कस का पाहावी या संदर्भात प्रकाश माने म्हणाले की येत्या 2 वर्षात जवळजवळ सर्वच सर्कस बंद होण्याच्या मार्गावर आहेत. कोरोनामुळे सर्कस चालकांवर व कलाकारांवर उपासमारीची वेळ आली आहे. सर्कस चालवणे आता परवडत नाहीत, तेव्हा सर्कस जिवंत ठेवायची असेल तर नागरिकांनी आपल्या मुलांसह सर्कस पाहायला यावे असे आवाहन प्रकाश माने यांनी केले. आमच्या सर्कसीमध्ये आसाम, ओडिसा, मणिपूर, पश्चिम बंगाल येथील कलाकार आहेत. सुमारे 70 कलाकारांना घेऊन आम्ही खेळ दाखवित आहोत. सर्कस संदर्भात अधिक माहिती सर्कसचे मालक प्रकाश माने यांच्याच तोंडून ऐकूया.
मी प्रकाश महादेव माने मागच्या 4 पिढीपासून सर्कस मालक आहे आणि आपल्या धुळे शहरात सर्कस प्रथमच आणि पहिल्यांदा आलेला आहे. तरी आपण सगळ्या प्रेक्षकांनी माझं सर्कस बघायला अतित अति यावं हेच विचार करतो मी. कारण सर्कस माझे दररोज 3 शो आहे. पहिला शो दुपारी 3:30ला आहे, दुसरा शो 6 वाजता आणि तिसरा शो रात्री 8:30 वाजता. तर आपण सर्वांनी सर्कस पाहून सर्कस काय आहे, कसं आहे हे अनुभव घेऊन आम्हाला पण तुम्ही सांगावं की सर्कस कशी आहे. कारण प्रेक्षक हेच माझं दैवत आहे. तुम्ही सर्कस पाहायला आलं तर सगळ्यांचं पोट भरणार आणि आम्ही जगणार, हे सण्यावर चालणार आहे. आणि सर्कसचं तिकीट आहे कमीत कमी 100 रुपये. 100पासून पुढं 200 आहे, 300 आहे, 400, जसा जो व्यक्ती आहे तसं तिकीट घेतो आणि त्या हिशोबानं तिकीट चालतं सर्कसचं.
किती प्रकारचे सर्कसचे खेळ होणार?
2 तासाचा खेळ आहे. प्रत्येक म्हणजे 28 एक एक वेगवेगळे ॲक्ट्स आयटम दाखवले जातात, शो असतात. तर हे 2 तास शो एकदा चालू झाला का रेग्युलर शो 2 तासाचा. प्राण्यावर बंदी असल्यामुळे आपण प्राणी दाखवत नाही, पण एक हिपो दाखवणार आपण, मोठा गोरिला म्हणून.
गोरिल्ला. किंग.
ते काही 8.5-9 फुटाचा आहे. त्याला लहान मुलं म्हणतात की भाई आकर्षक, एक जीवनसारखंच दिसतो तो. ते प्राणी आहे आपल्याकडे. मागं 3 पिढीपासून सर्कसमध्ये आहे. आजोबा सर्कसीत, वडील सर्कसीत, मी आता आमचे मुलं आहेत. आणि 4 पिढीपासून आम्ही आता चौथी पिढी आहे, सर्कस चालू आहे. एक मात्र महाराष्ट्रीयन सर्कस आहे. आजोबा काय कारणामुळे सर्कशीत गेले तेव्हापासून वडील गेले, वडिलांनंतर मग आमचा हे सगळा परिवार चालू आहे. तेव्हापासून सर्कस व्यवसाय आज आमचा एक बिझनेस आहे. आणि एक महाराष्ट्रीयन सर्कस आता सध्या मीच आहे, कारण भारताला सर्कस हा व्यवसाय जन्माला मराठ्यांनीच आणलेला आहे आणि त्यापैकी आम्ही एक आहे आता फक्त महाराष्ट्रीयन. आणि सर्कशीला तुम्हाला तर माहिती आहे सगळ्यांना की बाबा काय काय अडचणी आहेत. प्राण्यांचा अडचण आलं, प्राणी बंद झाले, हत्ती बंद झाले. त्याच्यानंतर कोरोना काळात जे काय प्राणी होते ते उचलून देऊन टाकले आम्ही. ते 27-28 महिने एका जागेला बसून आम्ही कसं दिवस काढले ते आम्हाला माहिती. त्याच्यानंतर जसं तसं सर्कस चालू केलेलं आहे, पण दुनियेचा त्रास आहे. आता काय काय त्रास आहे काय सांगू शकत नाही. कुठे गेलं तर आधीच परमिशनसाठी त्रास असतो. परमिशन निघलं तर त्याच्यानंतर ते एक कागद ते 50 टेबलावर जातो, तिथून किती त्रास आहे. त्या ऑफिसमधून एक कागद निघला म्हणजे दुसऱ्या टेबलावर दुसरा कागद निघाला, पदाशी कमीत कमी 40-50 कागद जमा करायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला परमिशन देते. कोरोना काळात 60% सर्कस बंद झाले. आता 40% जे चालू आहेत म्हणा, ते माझ्यासारखे कमीत कमी 12 ते 12 एक सर्कस चालू आहे. आता 70 एक कलाकार आहेत. लेडीज एक 20-22 लेडीज आहेत, नंतर जेंट्स आहेत.
तिकीट दर कसा ठेवला आहे?
तिकीट आहे 100 रुपये सगळ्यात, 100, 200, 300, 400 असं. प्रत्येक शो 2 तासाचा आहे.
पहिला शो 3:30ला आहे.
3:30ला आहे.
दुसरा शो आहे ते 6 वाजता आहे आणि तिसरा शो जे आहे ते 8:30 वाजता संध्या. शो आपल्या शोत 28 ते 30 वेगळे वेगळे कला दाखवले जातात. त्याच्यात खूप प्रकारचे एरियल ॲक्ट्स आहेत, मोतचा कुवा आहे आणि 30 फुटीवर जे दाखवले जाते कला, अंगकसरत ते दाखवले जाते. आणि चिंपांजीसारखा माणूस करून आम्ही एक वेगळी कला आणली आहे. मनोरंजनसाठी पोरांना आवडते. जे तुम्ही ऐकलं का जनावर बॅन झालेत, त्याच्यानंतर आमचा प्रयोग आहे का दुसरं काय करून पोरांना तेच इंटरेस्ट असो खेळ बघायला किंवा शो बघायला, मोबाईलातनं काढून त्यांना समोर काय दाखवावं ते विचारानं आम्ही केला आहे. चिंपांजीसारखा माणूस आहे, गोरिल्ला आहे, किंग कॉंग करून, आणि खूप प्रकारचे कॉमेडी शो आहेत जे जोकर दाखवते आणि खूप काही मणिपुरी कलाकार आहेत, ते आपले गावातली कला प्रदर्शित करते सर्कसीत येऊन आणि काय खूप कलाकार आहेत.
कोरोना काळात लॉकडाऊन झाला. तिथं लॉकडाऊन झाल्यानंतर 8 दिवसानंतर माझे मोठे बंधू आले. अटॅक आला आणि मग सगळीकडे नेलं तर ते कुठंच ॲडमिट करायला तयार नाही, ते वारले 8 दिवसात. त्याच्यानंतर त्या जाग्या मालकानं म्हणलं की माझ्या या जाग्यावर 2 ते 2.5 लाख रुपयाची सोयाबीन येते, तर पावसाळा लागायच्या आधी तुम्ही माझं ग्राउंड खाली करा. उचलून एक सरकारी जागा नेऊन ठेवलं. मी तिथं 28 महिने वगैरे राहिलो तिथं. दिवस फार वाईटच होते, सगळ्यांवर होते, माझ्यावरच नाही पण सगळ्यात जास्त आमच्यावर होते. कारण कोरोनामुळे सर्कसचे मालक मी स्वतः एक 20 वर्ष मागं आलो आणि कलाकार हे 30 वर्ष मागे गेले. काय काय कलाकारांनी तर व्यवसाय सोडून टाकला, कारण 2-2.5 महिने वर्ष घरी बसून त्याला कला येईना, तो करता येईना, घरी बसले सगळे. आता जसं जसं आता हे मणिपूरचे जे आर्टिस्ट आहेत त्यांचं मणिपूर कल्चर, ते लोक मणिपूरचे जे आदिवासी लोक आहेत तिथे एक खेळ करत असतात, तो खेळ आपल्याला आवडल्यामुळे तो खेळ आपण आज ठेवला की बाबा सर्कससारखा त्यात डेव्हलप होईल, चालत तुम्ही बघणार आणि तुमची राष्ट्रीय कला सगळे बघतील, ते पण आहेत आपल्याकडे. आसामचे आहेत कलाकार, जुने जुने सर्कसचे लोक आहेत जे जे अजून करू शकतात त्यांना पण आपण बोलवले, ज्याला यायची मर्जी या तुम्ही थांबा. कोरोनानंतरचा काळ परत मध्ये एक महिनाभर चालू केलं, नंतर परत बंद केलं, परत मग लांब लॉकडाऊन पडला, मग कलाकारांनी हा साथच सोडून टाकली. 28 महिने बंद होते एका जागेवर. त्याच्यानंतर आता चालू केलं, जसं तसं चालू आहे. आता आता कोरोना काळात सर्कस बंद झाल्यानंतर, अनलॉक झाल्यानंतर सर्कसचं सामान एक जागेवर असतात तेव्हा 105 कलाकार होते माझे. सगळे म्हणले की आता आम्ही काय करावं? म्हणलं बाबा मी जवळ आहे तर तुम्हाला खाऊ घालतो, दुसरं काय करू शकतो. मग सगळ्यांनी आपलं आपलं कामं उरकून घेतले, बाहेर बाहेर कामं केले.